येवदा पोलीस स्टेशन हद्दीतील कुख्यात गुंड योगेश पुंडकर व आकाश पुंडकर दोन्ही राहणार वरुड कुलट, तालुका दर्यापूर यांच्याविरुद्ध एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली असून यातील योगेश पुंडकर याची यापूर्वीच तातडीने जिल्हा मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याकरिता रवानगी करण्यात आली आहे. तसेच त्याचा लहान भाऊ आकाश पुंडकर याच्यावर देखील काही दिवसांपूर्वी एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वरुड कुलट गावात राहणाऱ्या या दोन्ही सख्या भावांवर यापूर्वी विविध कलमान्वये प्रतिबंधक कारवाई करून त्यांना तडीपार सुद्धा करण्यात आले होते, परंतु त्यांच्या वागणुकीत काहीच परिणाम झाला नाही. सबब पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी वरील दोघा सख्या भावांना स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठविला. सदर प्रस्तावाची पडताळणी करून जिल्हा दंडाधिकारी पवनीत कौर यांनी दोन्ही कुख्यात भावंडांचे स्थानबद्धतेचे आदेश जारी केले आहे. दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीत अशी इतिहासातील पहिलीच कारवाई असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन येवदाचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चेचरे, पोलीस उपनिरीक्षक Shinde, police head constable Amol Deshmukh, police constable Anil Bhatkar, Roshan Tawlare यांनी ही पार पाडली आहे. अनंत बोबडे, Vidarbha न्यूज, Darayapur.